हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चर्समध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत आणि ह्या चालू घडामोडी 11 फेब्रुवारी 2024च्या राहणार आहेत. दररोज आपण या ठिकाणी 12 to 13 questions या ठिकाणी पाहणार आहोत. डेली इम्पॉर्टंट MCQs असणार आहेत करंट अफेअर्सवरचे आणि नागरी सेवा, पोलीस भरती, आरोग्यसेवक किंवा इतर ज्या काही सर्व स्पर्धा परीक्षा असतील त्या परीक्षेकरिता तुम्हाला हे मदत करणारे आहे. ठीक आहे, तर आजच्या महत्त्वाच्या घटकांवरती आपण या ठिकाणी तुम्हाला दिसतच आहेत, त्यावरती आपण महत्त्वपूर्ण क्वेश्चन पाहणार आहोत. वही आणि पेन घेऊन बसायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, महत्त्वाचे मुद्दे त्या ठिकाणी नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात येईल असे नरेंद्र मोदी यांनी नुकतेच जाहीर केले. आता हे त्यामध्ये कोण कोण आहेत? माजी पंतप्रधान PV Narasimha Rao, माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंह आणि डॉक्टर MS Swaminathan. तर हे या क्वेश्चनचं आन्सर वरीलपैकी सर्व हे आहेत. डॉक्टर MS Swaminathan हे कृषी व शेतकरी कल्याण कार्यांकरिता तसेच आव्हानात्मक काळामध्ये भारताला अन्नधान्य क्षेत्रामध्ये स्वयंपूर्ण बनविण्यात त्यांनी प्रमुख भूमिका बजावलेली आहे, त्याप्रित्यर्थ त्यांना भारतरत्न देण्यात येणार असं सांगितलेलं आहे. त्यामध्येच पुढे नंतर माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांना आर्थिक विकासाच्या नव्या युगांची सुरुवात होताना जागतिक बाजारपेठा त्यांनी खुल्या केल्या, या प्रित्यर्थ त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात येणार आहे. तर माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंह यांना शेतकऱ्यांच्या हक्कासाठी व त्यांच्या कल्याणासाठी त्यांचं जे आयुष्य त्यांनी समर्पित केलेलं होतं त्याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच भारतरत्न यांना जाहीर करण्यात सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर यासाठी सर्वांनी महत्त्वपूर्ण नोट लक्षात घ्या. आत्तापर्यंत भारतरत्न पुरस्कार 49 जणांना दिलेले आहेत, त्यामध्ये हे 3 ॲड झाल्यावरती 52 भारतरत्न त्यामध्ये होतील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ET Now GBS Global Business Summit 2024 ही कोठे पार पडली? कोलकाता, नवी दिल्ली, मुंबई, नागपूर. नवी दिल्ली येथे ही हॉटेल ताज या ठिकाणी पार पडलेली आहे. The Times Group ET Now Global Business Summit या नावाने ती ओळखली जाते. त्यानंतर 67व्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा कुठे पार पडला? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश आणि अरुणाचल प्रदेश. तर 67व्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा उत्तर प्रदेश येथील लखनौ येथील जगजीवनराम RPF अकादमी म्हणजे 1955 साली त्याची स्थापना झालेली आहे. या लखनौ येथील जगजीवनराम RPF अकादमी येथे या पार पडणार आहेत. याचं आयोजन रेल्वे सुरक्षा दल करणार आहे आणि 12 ते 16 फेब्रुवारी 2024मध्ये या पार पडणार आहेत. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या व्यावसायिकांना एकत्र येण्यासाठी, शिकण्यासाठी व त्यांच्या तपासातील उत्कृष्टतेचा सामूहिक प्रयत्न मजबूत करण्याच्या आव्हानासाठी हा मेळावा त्या ठिकाणी उत्तर प्रदेश लखनौ येथे भरणार आहे. तो नोट डाऊन करून घ्यायचा आहे. पुढचा क्वेश्चन आपण पाहणार आहोत, जागतिक नवोन्मेष निर्देशांक भारताचे स्थान कितवे आहे? त्याला आपण ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स असं म्हणतो.
तर भारताच्या जागतिक बौद्धिक संपदा संघटनेने प्रकाशित केलेला ग्लोबल इनोव्हेटिव्ह इंडेक्स म्हणजे जागतिक नवोन्मेष निर्देशांक यात भारताचं जे स्थान आहे ते 40वं आहे. 132 देशांपैकी 40वं हे स्थान आहे. 2007मध्ये इन्सिट अँड वर्ल्ड बिझनेसद्वारे हे सुरू करण्यात आलेलं होतं. तर यामध्ये नक्कीच आपल्याला निर्देशांकामध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल, नागरिक पूर्व परीक्षा असेल, संयुक्त चाचणी परीक्षा असेल, यामध्ये MPSC through अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तसेच पोलीस भरतीमध्ये सुद्धा वन लाईनर क्वेश्चन्समध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. राष्ट्रीय क्रिएटर्स पुरस्कार कोणामार्फत देण्यात येणार आहे? त्यामध्ये केंद्र सरकार हे त्याचं उत्तर आहे. आता यामध्ये केंद्र शासनाने हा घोषित केलेला आहे आणि हा कशासाठी दिलेला आहे तर डिजिटल क्रिएटर अर्थव्यवस्था आणि प्रभाव यांच्या गौरवासाठी हा पुरस्कार देणार आहे. 20पेक्षा जास्त श्रेणींसाठी हा पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे भारताचा विकास आणि सांस्कृतिक आशयाला ओळख मिळवून देणारे, सकारात्मक सामाजिक बदल घडवून आणणारे, डिजिटल क्षेत्रात नवोन्मेष म्हणजेच इनोव्हेशन आणि सृजनशीलता क्रिएटिव्हिटीला चालना देणारे विविध प्रयत्न असतील, त्यामध्ये प्रतिभा प्रकाश झोतात त्यांना आणणं आणि हे क्रिएटर अवॉर्डचं उद्दिष्ट या ठिकाणी राहणार आहे. यामुळे नवीन हे पुरस्कार या ठिकाणी घोषित केले जाणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. रूफटॉप सोलर योजनेअंतर्गत किती युनिट वीज प्रत्येकाला त्या ठिकाणी मोफत मिळणार आहे? रूफटॉप सोलर योजना ज्या बसवणार आहेत त्याच ग्राहकांना वीज मोफत त्या ठिकाणी मिळणार आहे. ही 300 युनिटपर्यंत आहे. अतिरिक्त विजेपासून देखील त्यांना उत्पन्न मिळविता येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. खालीलपैकी भारतातील सोलार व्हिलेज म्हणून कोणाला ओळखले जाते? कस्तुरबा, माथेरान, चरंका, मोंडेरा. तर या ठिकाणी पहा, कस्तुरबा हे इंदोरमधलं विलेज आहे, इंदोर जिल्ह्यामध्ये आहे, MP मध्य प्रदेशमधलं आहे. माथेरान हे असाच पर्याय घेतलेला आहे. चरंका जे आहे हे सोलार पार्क आहे इंडियामधलं फर्स्ट, आणि मोंढेरा हे जे आहे हे गुजरातमधलं ठिकाण आहे, मेहसाणा जिल्ह्यामधलं आहे. इंडियामधलं 100% 24x7 hours solar powered village म्हणून मोंढेरा याला ओळखलं जातं. यामध्ये पुढचा क्वेश्चन पाहूया आता आपण. या ठिकाणी आदी महोत्सव जो आहे हा आदी महोत्सव कोठे पार पडणार आहे? द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नुकतंच या महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. नवी दिल्ली मेजर ध्यानचंद नॅशनल स्टेडियम जे आहे या ठिकाणी हा महोत्सव पार पडणार आहे. या ठिकाणी आदिवासी व्यवहार मंत्रालयाच्या आधिपत्याखाली ट्रायफेडद्वारे भारतातील आदिवासी वारशांची समृद्ध विविधता प्रदर्शित करण्याच्या उद्देशाने 10 ते 18 फेब्रुवारी 2024मध्ये हा उत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंग वाहन निर्मिती उद्योगामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे?
भारत हा तिसऱ्या क्रमांकामध्ये आहे वाहन निर्मितीच्या बाबतीमध्ये. आता हे सर्व जे आहे हे एक जनरल नॉलेज पर क्वेश्चन आहे, परंतु केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नुकतंच नागपूर येथे STPIची एक बैठक पार पडली होती. STPI म्हणजे काय आहे तर software technology park of India आहे. याचे महासंचालक अरविंद कुमार आहेत. महाराष्ट्रामध्ये याचे 6 प्रादेशिक ठिकाणं आहेत. कुठली कुठली आहेत तर ती नोट डाऊन करून घ्या. मुंबई, नागपूर, पुणे, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद. मी पुन्हा एकदा सांगतो, मुंबई, नागपूर, पुणे, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद. आणि पुणे या ठिकाणी सेंटर फॉर एंटरप्रेन्युअरशिप म्हणजेच उद्यमशीलता केंद्र म्हणून देखील या ठिकाणी पुण्याला आहे. तर यांच्या भाषणाच्या वेळेस बरेच काही मुद्दे या STPIच्या बाबतीमध्ये आलेले होते. त्यामध्ये वाहन निर्मितीच्या उद्योगासंदर्भात हा GK question या ठिकाणी आपण घेतलेला आहे. पुढे नंतर BSNL Nagpur परिक्षेत्राद्वारे कितव्या अखिल भारतीय BSNL carrom आणि कल्चरल टुर्नामेंट आयोजित होणार आहेत? तर 20व्या BSNL Nagpur परिक्षेत्रामध्ये अखिल भारतीय BSNL carrom आणि कल्चरल टुर्नामेंट 12 ते 15 फेब्रुवारीमध्ये आयोजित होणार आहेत. 15 राज्यातून 148 सहभागी कल्चरल टुर्नामेंटसाठी स्पर्धक येणार आहेत. तर 17 राज्यातून 200 खेळाडू त्या ठिकाणी स्पर्धेत सहभाग घेणार आहेत. कर्मचाऱ्यांना BSNL तर्फे आर्थिक मदत, विशेष वेतनवाढ, आउट ऑफ टर्न प्रमोशन तसेच रोख पुरस्कार किंवा संचार क्रीडा पुरस्कार अशा प्रोत्साहनासाठी विचारात घेऊन या टुर्नामेंट्स त्या ठिकाणी ठेवलेल्या असतात. नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी आपण बघणार आहोत. भारतीय वंशाच्या पुनरुज्जीवनाचे, भारतीय वारशाच्या पुनरुज्जीवनाचे आणि स्वातंत्र्याच्या पहिल्या क्षणाच्या स्मृतीचे प्रतीक म्हणून कोणाला ओळखले जाते? शंख, सेंगोल, राजदंड, वरील सर्व. आता याचा आन्सर जर बघितलं तर वरील सर्व आहे, कारण शंख, सेंगोल आणि राजदंड हे तिन्ही शब्द त्या ठिकाणी एकाच गोष्टीसाठी वापरलेले आहेत. आणि सोन्याचा मुलामा असलेला चांदीचा राजदंड 2023मध्ये नवीन संसद भवनामध्ये स्थापित केलेला आहे. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना अधिनाम मठातील हिंदू अधिनाम मठातील शिष्टमंडळाने 14 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला हा राजदंड दिलेला होता. तेच नवीन संसद भवनामध्ये 2023मध्ये पुन्हा नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी हा राजदंड अधिनाम मठातील शिष्टमंडळाने दिलेला आहे. वरील सर्व याचा आन्सर या ठिकाणी आहे. सेंगोल जे आहे याच्यावरती वरती 5 फूट हाईट आहे, म्हणजेच 1.5 मीटर लांबी आहे त्याची, आणि माथ्यावरती नंदी हा त्याचा कोरलेला आहे, मूळ चांदीचा आहे, परंतु मुलामा त्याला सोन्याचा दिलेला आहे. आता या ठिकाणी नेक्स्ट पुढचा क्वेश्चन आहे, वस्तू व सेवा कर गुप्तचर महासंचालनालयाद्वारे बनावट आणि फसव्या समजची सत्यता ओळखण्यासाठी खालीलपैकी कोणती वेबसाईट वापरली जाते? आता या ठिकाणी बरेचसे नावं दिलेले आहेत तुम्हाला भूलभुलैयासाठी, परंतु यामधलं महत्त्वाचं नाव जे आहे ते नोट डाऊन करून घ्या. व्हेरीफाय, CBIC DIN. आता CBIC काय आहे तर केंद्रीय अप्रत्यक्ष कर व सीमाशुल्क विभाग आहे. याचं पूर्वीचं नाव केंद्रीय उत्पादन व सीमाशुल्क मंडळ होतं. चेअरमन जे आहे ते संजय कुमार अग्रवाल आहेत. 1963मध्ये याचा कायदा झालेला आहे आणि याची स्थापना बोर्डाची 1964मध्ये झालेली आहे. तर म्हणजे एक central board of direct tax आणि सेंट्रल बोर्ड ऑफ एक्स या ठिकाणी त्यामध्ये 2018मध्ये यांची एकत्रीकरण करून ही संस्था त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आणि DGGI काय आहे तर वस्तू आणि सेवा कर गुप्तचर महासंचालनालय आहे. तर हे DGGI जे आहे म्हणजे हे काय आहे तर वस्तू व सेवा कर गुप्तचर महासंचालय आहे. 1 जुलै 2017 पासून भारतामध्ये 0%, 5%, 12%, 18% आणि 28% जो GST चालू केलेला आहे त्याची तारीख 1 जुलै 2017 पासूनची आहे. ही सुद्धा GK म्हणून लक्षात ठेवा. कधीपासून टॅक्स प्रणाली सुरुवात झाली GSTची, असंही एखाद्या वेळेस जनरल नॉलेजचा क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. 5 नोव्हेंबर 2019च्या पत्रकानुसार DIN number जारी केलेला असतो. म्हणजे काय तर पहा या ठिकाणी बनावट आणि फसवे समन्स एखाद्या व्यक्तीला दिले जात आहेत आणि त्याद्वारे त्यांची लूट ही होत आहे. त्यामुळं या ठिकाणी तो DIN number जो आहे हा 2019 पासून त्या समन्सवर टाकलेला आहे. DIN म्हणजे काय आहे तर डॉक्युमेंट आयडेंटिफिकेशन नंबर आहे आणि या ऑनलाईन CBICच्या ऑनलाईन पोर्टलवर हा DIN युटिलिटीवर तो सर्च करायचा आहे, जेणेकरून तो समन्स खरा आहे की खोटा आहे हे त्या ठिकाणी सत्यता कळणार आहे. आणि या बनावट फसवेगिरी या वाढलेल्या प्रकारामुळे या ठिकाणी DGGIने ही वेबसाईट त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. ती व्हेरीफाय CBIC DIN हा आहे. तर थोडासा प्रश्न जो आहे हा थोडासा अवघड क्षेत्रातला असल्यासारखे वाटेल, परंतु हे या ठिकाणी डॉक्युमेंट आयडेंटिफिकेशन नंबर जो आहे हा समन्सवर टाकलेला तो व्हेरीफाय कसा करावा किंवा कोणती साईड आहे त्याबाबत ही माहिती आहे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी हे जे क्वेश्चन्स आपण पाहिलेले आहेत त्याच्यावरती या सर्वांनंतर तुमच्यासाठी एक क्वेश्चन आहे. केंद्रीय अप्रत्यक्ष कर व सीमा शुल्क विभागाचे चेअरमन म्हणून खालीलपैकी कोण आहेत? संजय कुमार अग्रवाल, अरविंद कुमार, प्रमोद भसीन आणि राजेंद्र शर्मा. या ठिकाणी लेक्चर्समध्ये तुम्हाला मी या ठिकाणी सांगण्याचा थोडासा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकलेला असेल, लेक्चर पाहिलेला असेल तर तुम्हाला नक्कीच या क्वेश्चनचा आन्सर देखील येईल आणि कमेंटमध्ये या क्वेश्चनचा आन्सर त्या ठिकाणी टाकायचा आहे. आपण जे व्हिडिओ आहेत हे या ठिकाणी डेली घेऊन येण्यासाठी आपला रिस्पॉन्स देखील तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे मोटिवेशन आमचं वाढण्यासाठी तुम्हाला देखील असे दर्जेदार करंट्स मिळण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक करून इतरांपर्यंत देखील शेअर करा. लवकरात लवकर आपण अशाच पद्धतीचे एक साप्ताहिक आणि मासिक चालू घडामोडीची सिरीज देखील अशाच पद्धतीने सुरू करणार आहोत. यापूर्वीचे देखील अधूनमधून आय कार्डावरती जे व्हिडिओ तुम्हाला दिसत आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी तुमच्या ज्ञानात भर टाकतीलच, यात काही शंका नाही. तर अशाच एका नवीन व्हिडिओसह भेटू आपण उद्या. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.